मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मोठं आंदोलन उभं केलं. यांच्या आंदोलनानंतर सरकारनं मराठा समाजासाठी स्वतंत्र आरक्षण दिलं. मात्र आम्हाला ओबीसीमधूनच आरक्षण पाहिजे या मागणीवर अजूनही मनोज जरांगे पाटील ठाम आहेत. त्यांनी मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवण्यासाठी सरकारला तेरा जुलैपर्यंतचा वेळ दिला होता. मात्र डेडलाईन संपूर्ण आरक्षण न मिळाल्याने जरांगे पाटील यांनी आता मोठी घोषणा केली. आजपासून आमची रणनीती सुरू झाली असून पुन्हा एकदा वीस तारखेपासून आमरण उपोषण करण्याचा इशारा त्यांनी दिला. आजपासून आमची पुढची रणनीती सुरू झाली असून येत्या वीस तारखेला पुन्हा आमरण उपोषण सुरू करणार असल्याचा इशारा मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. ते अंतरवाली सराटीत पत्रकारांशी बोलत होते. तेरा तारखेचा सरकारला दिलेला वेळ संपला, मात्र सरकारकडून अद्याप कोणताही प्रतिसाद मिळालेला नाहीये. येत्या वीस तारखेला महाराष्ट्रातल्या मराठा समाजाची बैठक कधी घ्यायची हे देखील ठरवलं जाईल असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं. पुढे बोलताना ते म्हणाले की लक्ष्मण हाके हे आमचे विरोधक नाहीत, त्यामुळे त्यांच्यावर मी बोलणार नाही. मात्र धनगरांना एस टी प्रवर्गातून कसं आरक्षण मिळेल हे त्यांनी पाहिलं पाहिजे. छगन भुजबळांनी धनगर बांधवांचा वापर करून राजकीय फायदा घेऊ नये. मराठा आणि धनगरांचं वैर हे छगन भुजबळांनीच लावून दिलं असल्याचा आरोपही यावेळी जरांगे पाटील यांनी केला आहे.